29 महानगरपालिकेसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे आणि 30 डिसेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आज 30 डिसेंबर आहे. आपण पाहतोय की मी आता पुण्यातील भवानी पेठ क्षेत्रीय पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा आपल्याला एकंदरीत जो आहे तो पाहायला मिळतोय. खरं तर सर्वच राजकीय पक्षांनी त्यांच्या उमेदवारांची घोषणा शेवटच्या दिवसांपर्यंत न केल्यामुळं कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये आज गर्दी होण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगानं पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त या ठिकाणी जो आहे तो तैनात केलेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर रस्त्याच्या तिन्ही बाजूला जे आहे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांना बाहेरच जे आहे ते रोखण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये. कारण जर पाहिलं तर सुरुवातीला भारतीय जनता पक्षाकडून 26 डिसेंबरला त्यांची पहिली उमेदवारी यादी जाहीर करण्यात येणार होती, परंतु ती यादी जी आहे ती 26 डिसेंबरला जाहीर न केल्यामुळं शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी त्यांच्या उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप चालू ठेवल्यामुळे आणि त्यांची जी यादी आहे ती त्यांनी यादीची जाहीर केली नाही आणि त्यांनी त्यांच्या उमेदवारांना फोन करून जे आहे ते एबी फॉर्मचं वाटप केल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाने शिवसेनेमध्ये युती शेवटपर्यंत न झाल्यामुळं कुठेतरी आज शिवसेनेकडून सुद्धा त्यांच्या उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप जे आहे ते केलं जातं. आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्ष असेल, त्याचबरोबर ठाकरे गटामध्ये जी युती झालेली आहे त्यांच्या सुद्धा जागा वाटपाचा तिढा सुटलेला नव्हता आणि त्यामुळे जर पाहिलं तर आज आणि त्याचबरोबर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात, त्यांच्या सुद्धा उमेदवारांची आज उमेदवारी जाहीर होत आहे, त्यांना सुद्धा एबी फॉर्मचं वाटप केलं जात आहे. त्याचबरोबर शेवटपर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये युती झालेली नव्हती आणि आज अखेर शिवसेनेने असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही आमच्या उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करणार आहोत आणि आमचे सर्व उमेदवार जे आहेत ते आज त्यांचे फॉर्म जे आहेत त्यांचं नामांकन अर्ज तो आहे तो आज दाखल करतील, अशा पद्धतीचं जे आहे रवींद्र धंगेकर असतील आणि त्याचबरोबर नाना भानगिरे यांनी सांगितलं होतं. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आज शेवटचा दिवस आहे, 3 वाजता जे आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ संपणार आहे आणि त्याच अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षाकडून आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जी आहे ती गर्दी पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.